मित्रांनो नमस्कार. आता सध्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या घरपट्टी विभागामधला गलथानपणा गाजण्याची शक्यता आहे. आज माझा रोज एक नवीन विषयामध्ये व्हिडिओ प्रसिद्ध होतोच, पण माझी प्रमुख मागणी आहे की घरपट्टी विभागामध्ये जे काम करणारे कर्मचारी आहेत ना, हे कर्मचारी आणि त्या कर्मचाऱ्यांचे नातेवाईक जे महानगरपालिका हद्दीमध्ये राहतात त्यांच्या घराच्या घरपट्टीचा सर्वे हा पुन्हा एकदा व्हायला पाहिजे अशी माझी मागणी आहे. आपलं मत काय हे कमेंट्समध्ये द्या. जर समजा आपल्याला कमेंट्स करता येत नसतील तर किमान लाईक तरी द्या. तर तुम्हाला जर वाटत असेल की यांची सर्वे परत व्हायला पाहिजे तरच लाईक द्या, अन्यथा लाईक देऊ नका. आणि कमेंट्समध्ये जर तुम्हाला लिहिता आलं तर चांगलंच आहे. तुम्ही तुमची भूमिका काय आहे, तुमची इच्छा काय आहे हे मला समजण्यासाठी करा. तुम्ही कराल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद.